क्वांटम हीलिंगने शरीर व मन बदला. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलात का की जर आपले शरीर आजारी पडू शकते तर ते स्वतःवर बरे का होऊ शकत नाही? फक्त औषधेच उपाय आहेत का, की आपल्यामध्ये काही अशी शक्ती आहे जी आपल्याला बरं करू शकते? क्वांटम हीलिंग हेच दाखवण्याचा प्रयत्न करते. कशा प्रकारे आपले मन आणि चैतन्य याची शक्ती आपल्या शरीराचे बरे होण्याची प्रक्रियेला सक्रिय करू शकते. नमस्कार मित्रांनो, इझी लाईफ सोल्युशनमध्ये तुमचे स्वागत आहे, जिथे आम्ही पुस्तकामधील लपलेले रत्न तुमच्यासाठी आणतो, तेही तुमच्या स्वतःच्या भाषेत. आज आपण बोलणार आहोत डॉक्टर दीपक चोपडा यांच्या एका अतिशय मनोरंजक आणि क्रांतिकारी पुस्तकाबद्दल, क्वांटम हीलिंग. आता हे नाव ऐकल्यावर बऱ्याच लोकांना वाटू शकते की यात खूप विज्ञान आणि गुंतागुंतीच्या सिद्धांताचा समावेश असेल, पण घाबरू नका, आम्ही ते अगदी सोप्या भाषेत समजावून सांगत आहे. हे पुस्तक वैद्यकशास्त्र आणि आध्यात्मिकता यांच्यातील एक सेतू आहे, जिथे डॉक्टर चोपडा सांगतात की माणसाचा मेंदू, त्यांच्या भावना आणि त्यांची विश्वास प्रणाली प्रत्यक्षात त्यांच्या भौतिक शरीरावर परिणाम करते. दीपक चोपडा स्वतः एक प्रशिक्षित वैद्यकीय डॉक्टर आहेत, पण त्यांनी पाहिले की फक्त औषधाने प्रत्येक रुग्ण पूर्णपणे बरा होत नाही. काही रुग्ण अतिशय लवकर बरे होतात, काहींवर औषधेही परिणाम करत नाही. मग त्यांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली, यामागे काही आणखी आहे का? का येथूनच त्यांचा प्रवास सुरू झाला? याच प्रवासाचा परिणाम म्हणजे हे पुस्तक क्वांटम हीलिंग. यात ते सांगतात की आपली पेशी, ऊती आणि अवयव फक्त रासायनिक प्रक्रियांनी चालत नाही, तर एका बुद्धिमान प्रणालीद्वारे चालते, जे आपल्या चैतन्याशी जोडलेले आहे. जर आपण आपल्या मनाची शक्ती योग्य प्रकारे वापरली तर आपण अनेकदा नाट्यमरहित बरे होण्याची अनुभवू शकतो, जसे की कोणत्याही औषधाशिवाय सुधारणा आणि अशा आजारातून बरे होणे ज्याला डॉक्टरांनी असाध्य म्हटले जाते. पुस्तकाचा हेतू हा नाही की तुम्ही औषधे सोडून द्यावी आणि आधुनिक वैद्यकशास्त्राकडे दुर्लक्ष करावे, तर त्यांचा हेतू आणि एक समग्र दृष्टिकोन आणणे, जिथे आपण फक्त शरीरच नव्हे तर मन आणि आत्मा यांनाही साथ घेऊन बरे होण्याच्या दिशेने जाऊ. या सारांशात आपण जाणून घेऊ की क्वांटम हीलिंग म्हणजे काय, ते कसं काम करतं आणि आपण आपल्या दैनंदिन जीवनात त्याचा वापर कसा करू शकतो, मग ते कोणत्याही आजाराशी संबंधित असो किंवा आंतरिक शांती आणि ऊर्जेच्या शोधाशी. मग चला सुरू करूया तो प्रवास जो कदाचित तुमचा विचार बदलू शकेल. आपल्या स्वतःच्या शरीरावर आणि मनाबद्दल आता प्रश्न उभा राहतो. क्वांटम हीलिंग शेवटी ते काय आहे? हेही कोणती मशीन नाही आणि विज्ञान कल्पनेतील संकल्पना नाही. प्रत्यक्षात ही एक अशी प्रक्रिया आहे ज्यामध्ये आपण शरीराचे नैसर्गिक बुद्धिमत्ता म्हणजेच आपल्या आधीपासूनच असलेली बरे होण्याची प्रणाली सक्रिय केली जाते. आपले मन, भावना आणि जागरूकतेद्वारे. दीपक चोपडा म्हणतात की आपल्या शरीरात प्रत्येक सेकंदाला लाखो रासायनिक प्रक्रिया चालू असतात आणि हे सर्व स्वयंचलित पायलटवर चालते, आपल्याला जाणीवपूर्वक विचार न करता, जसे की हृदय धडधडत होते, पेशी विभजित होत आहे, जखमा हळूहळू भरत आहे. हे एक सर्व बुद्धिमान प्रणाली अंतर्गत घडते. हे म्हणतात की बुद्धिमान फक्त शरीरापुरतं मर्यादित नाही, तर ती मन आणि चैतन्याशी देखील जोडलेली आहे. आता क्वांटमबद्दल बोलूया. क्वांटम हा शब्द चोपडा एका रूपक म्हणून वापरत. जसे भौतिकशास्त्र सर्वात लहान कण अणुपेक्षाही लहान असतो, त्याचप्रमाणे आपल्यातील एक अतिशय सूक्ष्म स्तरावर बरे होण्याची शक्यता असते.
आपला विश्वास, प्रणाली आणि चैतन्य बदलू. एक उदाहरण घेऊ. जर एखादी व्यक्ती सतत हे विचार करत असेल की मी कधी बरा होऊ शकत नाही, तर त्याचा मेंदू त्या विश्वासाप्रमाणे संदेश पाठवतो. पण जर तीच व्यक्ती आपल्या मनाला प्रशिक्षण देऊन सकारात्मक विश्वास स्वीकारू शकेल की माझ्या स्वतःला बरे होण्याची शक्ती आहे, तर हा विश्वास शरीराच्या रसायनशास्त्रात बदल घडू शकतो, ज्यामुळे हार्मोन्स, रोगप्रतिकारशक्ती आणि बरे होण्याची गतीवर यावर परिणाम होऊ शकतो. डॉक्टर दीपक चोपडा याला जैविक सॉफ्टवेअर म्हणतात. जसे संगणकात सॉफ्टवेअर अद्ययावत केल्याने प्रणाली चांगली चालते, तशाच आपल्या शरीरात विचार, भावना, लक्ष योग्य दिशेने लावले आपल्या शरीराला सॉफ्टवेअर म्हणजेच जैविक प्रणाली स्वतःला अधिक प्रभावीपणे बरे करू शकते. आणखी एक मनोरंजक गोष्ट म्हणजे चोपडा यांचा असा विश्वास आहे की बरे होणे फक्त पेशी किंवा अवयवाची गोष्ट नाही, तर एक संपूर्ण व्यक्तीचे बरे होण्याची प्रक्रिया आहे. भौतिक शरीराबद्दल भावनिक, मानसिक आणि आध्यात्मिक आयाम देखील समाविष्ट असतात. आता तुम्ही विचार करत असाल की सकारात्मक विचारसरणी आहे की नकारात्मक विचारसरणी, याचा एक भाग नक्कीच, पण क्वांटम हीलिंग त्यापेक्षा खूप खोल संकल्पना आहे. विश्वासावर देखील आधारित आहे, लक्ष्यावर देखील आणि अंतर्गत जागृतीवर देखील. ही संकल्पना प्राचीन भारतीय प्रणाली आयुर्वेदापासून प्रभावित आहे, जिथे शरीराला फक्त एक भौतिक वस्तू मानले जात नाही, तर एक गतिमान ऊर्जा प्रणाली मानली जाते. चोपडा म्हणतात की जर आपल्या शरीराला फक्त मांस आणि हाडांचा ढीग समजतो, जर आपण बरे होण्याची खोल स्तरावर चुकवत आहोत. आपल्याला समजून घ्यायला हवे की आपले शरीर प्रत्येक सेकंदाला बदलत आहे. प्रत्येक 5 दिवसांनी आपल्या पोटाचे अस्तर बदलते, काही आठवड्यात यकृताची पेशी आणि काही महिन्यात कंकालसुद्धा नवा बनतो. म्हणजेच आपले शरीर आधीचे बरे होते आणि पुनर्निर्माण करत होते. प्रश्न हा आहे की आपला हा नैसर्गिक प्रक्रियेला पाठिंबा देत आहोत का अडथळा? क्वांटम हीलिंग अर्थ हा जाणीवपूर्वक प्रयत्नांनी आपल्यातील बरे होण्याची शक्ती सक्रिय करणे. हा कोणताही जादू नाही, तर एक मनोवृत्ती जागृतीचे शरीर, मन आणि आत्मा यांच्यातील सहकार्य आहे. आता प्रश्न असा आहे की जर आपल्या आधीपासून एक प्रचंड बरे होण्याची प्रणाली अस्तित्वात असेल, तर आपण ती जाणीवपूर्वक कशी सक्रिय करू शकतो? काही मार्ग आहेत ज्याद्वारे आपण आपले शरीर आणि मन एकत्र आणून खोलवर बरे होण्याची प्रक्रिया सुरू करू शकतो. सर्वप्रथम ध्यान म्हणजे मेडिटेशन बोलूया. जेव्हा आपण रोज काही वेळा शांतपणे बसतो, कोणत्याही विचाराशिवाय फक्त आपल्याला विश्वासावर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा आपला मेंदू हळूहळू शांत अवस्थेत येऊ लागतो. या काळात शरीरातील ताण कमी होतो, हार्मोन्स संतुलित होतात आणि बरेच होण्याची प्रक्रिया वेगाने होते. ध्यानाचा परिणाम फक्त मनावरच नाही, तर शरीरावरही थेट होतो. यामुळे आपली हृदयगती मंद होते, रक्तदाब संतुलित होतो आणि शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हे सर्व संकेत आहे की शरीराला आता दुरुस्ती मोडमध्ये आले आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कल्पनाशक्ती, व्हिज्युअलायझेशन. जेव्हा आपण डोळे बंद करून कल्पना करतो की आपले शरीर पूर्णपणे निरोगी होते, पेशी ऊर्जेने भरलेले आहे, आजार स्वतः नाहीसे होत आहे, मेंदू या कल्पनेने वास्तविक अनुभवाप्रमाणे मानू लागतो. मेंदू शरीराला तेच संदेश पाठवतो जसे खरोखर होत आहे. तिसरी गोष्ट म्हणजे श्वासावर लक्ष. आपले श्वास ही फक्त हवा घेण्याची साधन नाही, ही आपले मन शरीराला जोडणारी सर्वात सरळ साखळी आहे. हळूहळू खोल श्वास घेणे आणि त्यावर लक्ष केंद्रित करणे मेंदूला शांत करणे आणि शरीराला विश्रांतीची स्थिती देते, जिथे बरे होणे स्वतःच सुरू होते. आणखी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे विश्वास. जर एखाद्या व्यक्तीला आतून हे वाटत असेल की तो बरा होऊ शकतो, तर त्याचे शरीर त्याच्या दिशेने काम करू लागते. पण जर मनात भीती, शंका आणि नकारात्मक विचार असतील तर बरे होण्याची प्रक्रिया अडखळू शकते. मग येते लक्ष देण्याची शक्ती, जिथे आपण आपली जागरूकता फक्त बाहेरून जगापासून हटवून आपल्या बाजूस वळवतो. आपले शरीर प्रत्येक क्षण आपल्या संदेश देते आणि पण आपण ते दुर्लक्षित करतो. आपले लक्ष शरीराकडे वळवतो तेव्हा आपण त्या नैसर्गिक बुद्धिमत्तेशी संपर्क साधतो, जी ती प्रत्येक क्षण बरे होण्याची काम करते. सर्व उपायांमध्ये एक गोष्ट समान आहे आणि त्यातल्या बाजूकडे लक्ष. कोणी औषधांचे विरोध केल्याने नाही, तर सर्व गोष्टी आधुनिक उपचारांसोबत मिळून काम करू शकतो. याच हेतूने शरीराला त्यांची स्वतःची शक्ती आठवणे आतापर्यंत हे जाणून घेतले आहे. आपले खोलवर बरे होण्याची शक्ती आहे, जी योग्य वापरण्यात मिळाल्यास सक्रिय होणे चांगले आहे. जर शक्ती ही इतर नैसर्गिक असेल तर मग आपण आजारी पडतच नाही, औषधेही काम करत नाही. एक मोठे कारण आणि मनावरील ओझं प्रत्येक व्यक्तीचे आहे. जर दुःख, काही भीती, काही अंजान अपराध किंवा लहानपणाचे काही तकलीफ, ह्या सर्व गोष्टी मग आपण आपल्या जाणीवपूर्वक आठवतो की नाही आपल्या शरीरावर परिणाम करतात. जेव्हा मन वारंवार भीती, चिंता, रागात बुडालेले असते तेव्हा शरीर नेहमी सतर्क, अलर्ट स्थितीत असते, जसे काही धोका जवळ असेल. याला म्हणतात ताणाची प्रक्रिया. आता जर ही स्थिती काही काळासाठी असेल तर ठीक, पण जर महिना, वर्ष झाले तर तुमची रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत पडते, पचनसंस्था बिघडते, त्यामुळे अनेकदा शरीरामध्ये आजार येण्याची शक्यता असते. भावना, दडपलेल्या वेदना आणि माफ न केल्याने अनुभवाचा बाह्यरूप असू शकतो. म्हणून फक्त औषध निर्माण करणे किंवा घेणे हे मनाचा घाव मोकळेपणा बरा झाला नाही तर शरीराच्या आजारावर वारंवार परत येऊ शकतो. मग प्रश्न असा आहे की यातून बाहेर कसा पडावा? सर्वप्रथम पाऊल स्वीकारा. ज्या वेदनेला आपण दडपतो ती आणखी खोलवर जाते, पण ज्या वेदनेला आपण ओळखतो आणि सांगण्याची हिंमत करतो ती हळूहळू हलकी होऊ लागते. दुसरे पाऊल माफ करणे. बरेच लोकांना वर्षापर्यंत कोणाच्याही चुकीला मनात बाळगून चालतो, पण प्रत्यक्षात माफ करणे इतरांसाठी नाही तर स्वतःसाठी आवश्यक असते. कारण जेव्हा आपण माफ करतो तेव्हा आपल्या मनावरील ओझे उतरते आणि बरे होऊन सुरू होते. तिसरे पाऊल म्हणजे आत्मजागृती. रोज काही काळ वेळ मनाची एक डायरीत लिहा, ध्यान करा आणि स्वतःला प्रश्न विचारा की तुम्ही आतून काय जाणवत आहे. तुम्ही तुमच्या आतल्या नमुन्याने ओळखायला सुरुवात करायला हवी. ते बदल करू शकता का? एक महत्त्वाची गोष्ट, बरे होण्यासाठी वेळ लागतो का? कोणती जादू नाही, प्रक्रिया आणि थोडक्याने जसे सूर्यप्रकाश बर्फ वितळतो तसे आत्मजागृती तुमच्या आतल्या गाठी सोडवते. क्वांटम हीलिंग हा कोणताही जादुई मंत्र नाही, तो फक्त एकदा म्हटला की चमत्कार झाला. हा जगण्याचा एक मार्ग आहे, असा मार्ग जो आपल्या आपल्या शरीराला, मन आणि आत्म्याशी खोल संबंध देतो. मग चला जाणून घेऊयात सोपा आणि परिणामकारक मार्ग. भाव बनवू शकता. सकाळची सुरुवात शांतपणे करा. जसे तुम्ही झोपेतून जागे व्हाल, काही वेळ डोळे बंद करून शांतपणे बसा. तुमच्या श्वासावर लक्ष द्या. काही चांगल्या विचार, सकारात्मक घोषणा पुन्हा सांगा, जसे माझे शरीर प्रत्येक क्षण स्वतःला बरे करत आहे, त्यामुळे मेंदूत बरे होण्याचे वातावरण तयार होत आहे. जेवणासोबत सजगता थोडा.
हे ते प्रेम जागरूकतेने खा. जेवणापूर्वी एक संकेत थांबवून ते पाहून धन्यवाद म्हणा, कारण तुम्ही जे खाता आहात तेच तुमच्या शरीरावर बनणार आहे. दिवसभरात 2-3 वेळा खोल श्वास घेऊन ताण जाणवेल, काही जड विचार येऊ लागेल. फक्त 5 खोल श्वास घ्या आणि लक्ष तुमच्या श्वासावर केंद्रित करा. हे छोटे काम तुमच्या मज्जासंस्थेला पुन्हा सुरू करू शकते. नकारात्मक विचारांना ओळखा आणि बदला. जसेच कोणतीही भीती किंवा शंका असेल, विचार मनात येऊ लागले, थांबवा आणि माझ्यात खोलवर बदल होत आहे. संध्याकाळी एक छोटा विचार करण्याचा वेळ ठेवा. दिवसाचा शेवट 5 मिनिटांनी स्वतःचा विचार, आज मी माझ्या शरीराला आणि मनाच्या किती काळजी घेतली, आज मी स्वतःशी प्रेमाने बोललो की दुर्लक्ष केले. त्यामुळे जागरूकता वाढते आणि हळूहळू बरे होणे तुमची सवय बनते. झोपण्यापूर्वी शरीराला धन्यवाद आणि रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या शरीराला हे म्हणा, धन्यवाद माझे शरीर, तू आजही माझ्यासाठी काम करत राहिलास. कारणासाठी पुरेसा वेळ आणि प्रेम देईन. सध्या कृतज्ञतेने शरीरावर खोलवर विश्रांती घेते आणि बरे होण्याची झोप सुरू होते. तज्ज्ञांपासून थोडा ब्रेक घ्या. दिवसभर फोन, लॅपटॉप, सूचनामध्ये मेंदू खूप जास्त उत्तेजित होतो, पण बरे होण्यासाठी शांती आणि रिकामपणा हवा. अनप्लग करून स्वतःला बरा थोडा वेळ ठेवा. विश्वास ठेवा, तुमचे शरीर, तुमचे मन, तुमची आत्मा हे तिघे मिळून एक बुद्धिमान प्रणाली बनवते. फक्त ज्ञान, योग, वातावरण हवे, ते स्वतःच्या त्यांचे काम सुरू करतात. आता चला जाऊया सुंदर प्रवासाच्या शेवटच्या आणि सर्वात प्रेरणादायी भागाकडे, जिथे जाणून घ्या वास्तववादी जीवनातील कथा, लोकांचे क्वांटम हिलिंगचा स्वीकार करणे. आपले आजार बरे केले नाहीत तर संपूर्ण जीवनाची दिशा बदलली. ह्या कथा प्रेरणा नाहीत तर पुरावा आहे या गोष्टीचा की जर माणसाला आतून बरे होण्यासाठी तयार असेल तर काही शक्य नाही. एक कथा महिलेची आहे जिला अनेक वर्षापासून सतत वेदना होत्या. नेहमी शरीरात वेदना, थकवा आणि अस्वस्थता वाटत असे. डॉक्टरने सांगितले की फायब्रोलिझम आहे, यातून सुटका मिळणे कठीण आहे. अनेक औषधी घेतले, उपचार, पण वेदना राहिल्या. पण क्वांटम हिलिंगमध्ये एक तिने 2 रोज वेळेस ध्यान करायला सुरुवात केली. शरीराशी प्रेमाने बोलू लागले, मी बरी होत आहे, माझे शरीर माझे साथीदार आहे. हळूहळू तिच्या वेदना कमी होऊ लागल्या. महिन्यात तिने सर्व वेदना बंद केले. एका वर्षात ती सामान्य जीवन जगू लागली. सर्वात मोठी भूमिका तिच्या मनोवृत्तीची होती, तिचा विश्वास की शरीर स्वतःला बरे करू शकते. दुसरी कथा एक वृद्ध व्यक्तीची आहे ज्याचे हृदय खूप कमकुवत आहे. डॉक्टरांनी सांगितले की फार वेळ नाही, तर त्याने हार मानली नाही. त्याने स्वतःला सकारात्मक विचार, शांत वातावरण आणि आंतरिक जागरूकतेने वेढले. दररोज श्वासावर लक्ष, शरीराशी संवाद आणि कृतज्ञ भरले दिनचर्या तो आपल्या मेंदूत रोज कल्पना करत असे. हृदय मजबूत झाले, ऊर्जेने भरले. हळूहळू चाचणी निकाल चांगले यायला लागले. 2 वर्षानंतर डॉक्टरांनी सांगितले, तुमचे हृदय ठीक आहे, वैद्यकीयदृष्ट्या स्पष्ट करता येत नाही, हा चमत्कार आहे. तिसरी कथा एक लहान मुलाची आहे ज्याला स्वतः प्रतिरक्षित विकार होता. पालकांनी क्वांटम हिलिंगचा स्वीकार केला, एक शांत वातावरण निर्माण केले, मुलाला खेळखळ ध्यान शिकवले, संपूर्ण लक्ष केंद्रित मन शरीर जोडणीवर केले. महिन्यात त्याची सुधारणा झाली. एक सामान्य गोष्ट आहे की लोकांना आपल्या शरीराला शत्रू समजले नाही, तर ते समजले एक बरे होण्याची प्रक्रियेत एक भागीदारी बनवले. क्वांटम हीलिंग आपल्या आठवण करून देतो की आपले शरीर फक्त हाडे आणि मांसांचे ठोकळे नाही, ती एक बुद्धिमान जिवंत ऊर्जा प्रणाली आहे जी प्रत्येक क्षण आपल्या बरे करण्याची प्रयत्न करते. आपल्याला फक्त थोडी शांती, थोडी जागरूकता आणि थोडा विश्वास द्यायचा आहे. मग तुम्ही हा पूर्ण प्रवास आरामात करू शकता. एक नवीन दृष्टिकोन पाहू शकता का मी त्याला फक्त आजाराशी लढणारी यंत्रणा न समजता बरे करणारी साथीदार म्हणू शकतो का? जर होय, विश्वास ठेवा, तुम्ही तुमच्या पहिल्या क्वांटम हिलिंगची सुरुवात केली आहे. तुमच्या शरीराला तुमची सर्वात मोठी ताकद आहे. फक्त त्याला एक संधी द्या. विचार करा, तुमचे शरीर प्रत्येक क्षण शांतपणे स्वतःला बरे करत आहे. श्वासाबरोबर तुमचे बरे होण्याची एक सूक्ष्म ऊर्जा वाहत आहे. तुम्हाला ती जाणण्यासाठी औषध आणि रुग्णाची गरज भासेल का? क्वांटम हीलिंग हे सांगते की प्रत्येकाला माणसाच्या आज शक्तिशाली बरे होण्याची प्रणाली अस्तित्वात आहे. ही शरीर आणि मनाची नाही, तर शरीर, मन आणि चैतन्याची एक संयुक्त प्रवास आहे. एक असा प्रवास जिथे आजार फक्त एक इशारा आहे आणि आरोग्य एक शाश्वत. फक्त पुस्तकाद्वारे नाही, तर तुम्ही जाणून घेतले आहे, विचारसरणी, भावना आणि सभोवतालचे वातावरण आपल्या शरीराचे बरे होण्यावर थेट परिणाम करते. अशी व्यक्ती औषध नाही, तर ध्यान, श्वासोच्छ्वास, विश्वास, प्रेम देखील तितकेच महत्त्वाचे आहे. तुम्ही शिकलात की जेव्हा आपण आपल्या शरीराशी शत्रूसारखं वागणं सोडतो आणि त्याला एक साथीदार मानतो, तेव्हा आपले शरीर आपल्या अपेक्षेपेक्षा जलद बरे होते. क्वांटम हीलिंग हा कोणताही उपचार नाही, तर जुनी सत्याची आठवण आहे. शरीरात हे सर्व त्यांची त्याला गरज आहे. फक्त आपल्या त्यात हस्तक्षेप करायचा नाही, तर त्याला जागं आणि संकेत द्यायचा आहे. संकेत की मी बरा होण्यासाठी तयार आहे. संपूर्ण प्रवास तुम्ही फक्त एक संकल्पना नाही, तर एक नवीन दृष्टिकोन शिकवलात. एक असा दृष्टिकोन ज्यामध्ये सकाळचा प्रत्येक श्वास बरे होण्याचा दरवाजा बनतो. प्रत्येक विचार तुमच्या पेशीवर परिणाम करतो. प्रत्येक भावना तुमच्या शरीराच्या प्रतिसादाला बदलू शकतो. तुमची वेळ आता तुम्हाला माहीत आहे, तुमचे शरीर कोणतेही यंत्र नाही, एक चमत्कार. तुम्ही एक चैतन्य, निष्क्रिय नाही, सक्रिय, परिवर्तनशील आणि बरे होणे कोणतेही बाह्य नाही, आंतरिक जागृती आहे. आजपासून एक छोटा निर्धार करा की तुमच्या शरीराला समजून घ्याल, ऐकाल आणि त्याला प्रेम द्याल, शांती देऊ शकाल ज्याचं त्याला गरज आहे. लक्षात ठेवा, क्वांटम हीलिंग मार्ग खूप वैयक्तिक असतो. प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो, पण एक गोष्ट सर्वांमध्ये समान असते, ती तुमच्या शरीराशी खरा संबंध निर्माण करतात, जे तुम्हाला जीवनाचे सर्वात सुंदर भेट देतात, ऊर्जा, शांती देतात, एक नवीन संकल्पना देतात, एक अनुभव नवीन देतात, एक नवीन शिकण्याकरता मार्ग दाखवतात आणि सकारात्मक विचार स्वीकारण्याकरता वेळ देतात. स्वतःशी जोडण्यासाठी वेळ काढा. तुमच्या शरीराचा साथ देईल. फक्त तुमच्या सुरुवातीला करायचे आहे की तुम्हाला अशाच अधिक जीवनाबद्दल बदलणाऱ्या पुस्तकांच्या ऑडिओ सारांशांना सोप्या मराठीमध्ये ऐकायचे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.